नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी एक मी जुगाड घेऊन आलेलो आहे. खरं तर हे जुगाड बनवलेलं आहे बिबट्या पळवण्यासाठी. हे याचा उपयोग काय होतो, बंदुकीसारख्याचा उपयोग होतो. तर आपण हे बनवलेलं आहे घरगुती पद्धतीने. तर आपण काय घेतला, एक अडीचचा पाईप घेतलेला आहे, त्याला एक इथं ड्रिल केलेलं आहे. त्यानंतर एक रिड्युसर सॉकेट घेतलंय आणि त्याला पुढं एकचा पाईप लावलेला आहे आणि नंतर त्याला आहे ना कॅप लावलेली आहे आणि कॅपला एक होल मारून त्यामध्ये लायटर टाकलेला आहे. तर हे याचं काम काय माहिती आहे का, ह्यामध्ये आपण आता काय करतोय, दारूचा गोळा घेतोय थोडा, त्यानंतर थोडं पाणी घेतोय आणि हे जे होल आहे त्याला आपण बंद करतोय ह्याप्रमाणे. आणि हे केल्यानंतर आपण त्याला असं हलवतोय, याच्यात गॅस निर्माण होतोय. कसा आवाज येतोय ते हे बिबट्या जाण्यासाठी केलेलं आहे, कारण आमच्या एरियामध्ये खूप असे बिबट्या फिरतात, ते संध्याकाळचे पण येतात. ते ते बिबट्यासाठी संरक्षणमुळे आम्ही हे केलेलं आहे, कारण ओरिजिनल तर बंदूक आम्ही काय आणू शकत नाही, एवढं आमचं बजेट पण नाहीये. आणि सरकारी नियमानुसार ती जर आपण वापरली तर आपल्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो, त्यामुळे आम्ही हे जुगाड केलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता आता याचा उजेड आवाज. तुमच्याही शेतात असे कुठले प्राणी येत असेल तर हा उपाय तुम्ही जरूर करा. अशा प्रकारे फुटतोय आवाज बघितला असेल तुम्ही.